तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील भट.
आणि मी प्रतीक्षा भट. आम्ही स्वागत करतो आमच्या प्रतिनिधी YouTube चॅनलला.
आम्ही स्वागत करतो आमच्या Pratinil YouTube चॅनलमध्ये. तर आज आहे श्रेयाचा साखरपुडा वगैरे आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही काय केलं दुसऱ्या दिवशी, काय नाही, ते मजा मस्ती केली ती बघायला भेटेल. साखरपुडा कसं झाला कसं नाही ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आमच्या चॅनलवर जे नवीन असेल त्यांनी आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील.
पोचतील.
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका. बांधामधलं हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. मंदिर आहे. किती वर्ष जुनं मंदिर आहे प्रतीक? खूप जुनं मंदिर आहे, बघू शकता. मंदिर आहे. पहिला स्पॉट कॅप्चर करतोय मी. राधाकृष्णाचा सुंदर असं नंदीची मूर्ती, गणपती बाप्पा, हर हर महादेव. दोन पिंड आहेत, आतमध्ये जायला परवानगी नाही वाटतं. सुंदर असं मंदिर आहे आतमध्ये, हनुमानांची मूर्ती, खूप सुंदर मंदिर आहे. ओम, खूप सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता. जुनं असं खूप सुंदर असं मंदिर आहे. ही बाहेरची नक्षी, इथं पण ओम, खूप खूप भारी आहे. खूप जुनं मंदिर आहे. तर चला, बाहेरून पण असं दिसतंय मंदिर, खूप सुंदर आहे. असं वाटतं राजवाडा आहे, राजवाड्यासारखं मंदिर आहे. पहिलं मंदिर आपण कोकणातलं कॅप्चर करतोय हे. जास्त काही माहित नाही मंदिराबद्दल. खूप सुंदर आहे असं सुरेख मंदिर. या गवळणी निघाल्या पाण्याला आणि त्यांच्यात हा गवळू बघा,
गवळ्या बाटली घेऊन.
गवळ्या या गवळणी चालल्या.
बाटली.
ही सर्वात मोठी गवळण आहे मग कामाची. कसे चाललेत पाणी भरायला. नवरी पण चालली आहे, तिला भरणं गरजेचंच आहे. ही पावसाळ्याची सोय, एक नंबर वातावरण आहे. आणि जिथून पाणी घेणार आहे ना ते पण भारी आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा पाणी घ्यायचं ठिकाण बघा काय भारी, एक नंबर.
प्यायचं पाणी आहे.
तो दाखवतो बघ काय भारी पाणी ठिकाणी येतं. याला झरा बोलतात ना काका?
पण करणार कसं काका?
थांब तुला दाख दिसेल, थांब जरा पुढे तरी ये. हे बघा एकदम शुद्ध पाणी, एकदम शुद्ध पाणी, काचेसारखं.
हा खरंच बोलते.
आणि हे डोंगरातून पाणी येतं, पूर्ण अख्खं गाव इथून पाणी प्यायचं पितं. हे बघा, हे बघा,
अच्छा हे बा हे बांधलंय ना.
हे बघा पाणी भरणारे तोंड बघा.
आता यांचा मॅजिक बघा.
बघा तुला हातात कसं मासा येतो दाखवतो.
काय नाही, तोंडावर मारणार, बाकी काय नाही. बस बस.
आता हातात कसा मासा येतो ते दाखवताय ते लोक.
हे बघ, हे बघ, हे बघ, हातात बघ, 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 बघ. बापरे,
जमाल जमाल जमाल. ए रितू, बॉटल घे डोक्यावर.
साखरपुडावाली मागे बघा, ते बघा कळशी घेऊन समोर.
मागे बघा, मागे
मागे.
मागे.
अशी चांगलं ना पाणी
तर कोकणातला सकाळ सकाळचा नाश्ता.
होय, जायचं यार.
हे नवीन मेंबर ह्या माई आजी आहेत.
फॅमिलीमध्ये बसते ना. आम्ही काय वेगळे नाही, तुम्ही आज आमची फॅमिली आली ना.
जेवणाची तयारी. आणि कोकणात आल्यावर केळीच्या पानात जेवलं नाही तर काय जेवण. तर मस्त केळीच्या पानात जेवण.
याला याला पण देशील अर्धा बाजूला?
जेवतो मग बोलतो.
नाही ग, उपास नाही होणार. तो हे मगाशी तो पण तसाच होता, जात नव्हता. तो पण माझा
श्रेयाची पण तयारी चालू.
उभी राहा.
तर निघालो आजच्यासाठी फिरायला निघालो. तर दुसऱ्या दिवसाचं काय करायचं काय नाही ते बघायला सर्वजण निघाले.
नाही नाही. ए गप गा.
चला नको ये. तर बघा श्रेया, अर्चनाताई आणि प्रतीक्षा. चला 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 फटाफट चला. आता वाटतं आम्ही कोकणात फिरतोय.
वाटते खूप आहेत ना.
बघा आजूबाजूला झाडच झाड, मस्त आहे की. आणि हे बघा पाय वाटेने चाललं मंदिरात, पूर्ण झाड झाड, लाल माती.
मोबाईल ठेवलास ना?
तर बघा कैऱ्याच कैऱ्या.
मँगो देतो. अरे तो बरोबर नाही.
चढवायला लागतं. चढेल चढेल नंतर.
बघा कसा नागमोडी रस्ता आहे. आम्ही चाललोय म्हातारे बाबांच्या मंदिरात. इथं एक गावाचं मंदिर आहे, खूप जागृत आहे, ते बघायला चाललोय. मी तर दोन तीन वेळा बघितलंय, फक्त प्रतीक्षाने नाही बघितलं म्हणून आम्ही चाललोय. तर बघा कोकणातला रानमेवा, फणस वगैरे.
भारी हा.
आणि ही बघा चिमुकली आमच्यासोबत चालते मंदिरात जायला.
इथे अं, बाण घातलाय चोरू नये म्हणून ना.
हम्म फळं वगैरे चोरू नये म्हणून बांध घातलेत सर्वीकडेच. हे बघा इकडे पण कुंपण.
पण हा
हिने फक्त बघितलं नाही म्हणून चाललो आम्ही.
मी बघितलं.
मी दोनदा येऊन गेलो इकडं तर बाबांच्या मंदिरात.
हा, मी बघितलं.
ही फर्स्ट टाइम आली.
तिथे माझे खूप करवंद लागलेली.
आमच्या घराच्या त्या साईडला गेलो.
हिरवा हिरवा निसर्ग एकदम. बांबूचे झाड.
हे पडला काय? काय पडला काजू?
हे बघा इथं तर लोक आपले मुंबईमध्ये काजूसाठी मरतात आणि इथं पडलेले आहेत. ते नको घेऊ. फणस पण पडलेलं आहे, कोण उचलायला नाही.
यावं पडलं ते. घेऊन जाऊ शकतो.
वा वा, काय सुंदर निसर्ग आहे एकदम. आम्ही बघू शकतात मंदिरात जायची ही पायवाट आहे, पण पूर्ण म जंगलातून आहे. मजा पण येते, एक ऍडव्हेंचर पण होतोय.
काय बाबा?
आता बघा गार गार पाण्यातून चालू.
हा,
लाजळूचं झाड हे बघा.
हा, सर्व फुले. हा, पिकलेलेच पाहिजे. ठीक.
हे मंदिर, त्या मंदिरासाठी आम्ही आलो.
मे महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या रविवारला इथं सोमवार सोमवारला मोठी पूजा असते. सर्व आजूबाजूच्या गावातले लोक पण येतात. वरती वरती प्रतीक्षा इथं मंदिराचं हे कार्यक्रम मे महिन्यातले.
मस्त आहे ना?
असं मंदिर आहे सुंदर.
हे बघा कार्यक्रम सगळ्यांचे.
इथं बोर्डला पण लावलेला कार्यक्रम ना.
कसली आहे.
इकडे लोक नवस पूर्ण झाल्यावर बघा असे बेल लावले जातात वगैरे, घाट बोलतात असं. हे बाबांचं मंदिर, मंदिर नवसाला पावतं काय.
हा नवसाला पावणारा देव. मे महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण उजाडून असतो वाढदिवस. वाढदिवस आणि तारीख तिथे लिहिली नाही. मे महिन्याच्या पहिला सोमवार, पहिला सोमवार मे महिन्याचा दरवर्षी आणि नवसाला पावणारा देव.
किती गाव येतात इथं तेव्हा?
हा आजूबाजूचे गाव सगळे.
सर्व आजूबाजूचे गाव येतात ना.
सकाळी पूजा असतो, दुपारी संध्याकाळी जेवण,
महाप्रसाद
जेव्हा महाप्रसाद, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू असतो. जवळ हजार दोन हजार माणसं जेवण जातात.
कमीत कमी दोन हजार लोक तरी जेवून जातात. एवढं केलं जातं जेवण वगैरे, उत्साह मोठ्याने केला जातो. खूप मोठा उत्सव असतो मोरगावचा.
आमचं कसं मंदिराचं माझं ट्रस्ट आहे, ते दिवाळी पण नाही ना, बघायला गावात तयारी करत
अकराचा साखरपुडा आहे ना, तेव्हा तर आपण रेडीच होणार.
आपल्या इथून जाणार
हा,
इथल्या मंदिराजवळ देव बघायला.
कोकणातलं रानमेवा घेऊन चाललंय. खाण्याची भरपूर आहोत सर्वांना, पण दोन दोन, एक खांद्यावर एक
अजून एक बारका घेऊन चाललाय. कुठे गेला?
आणि एक हौशी माणूस चाललाय बघा.
हौशी माणूस पुढे चाललाय.
आता तुला तिथं केस येणार नाही टाकल्या.
डोक्यावर एवढं ऊन आहे तरी सुद्धा आम्ही फणस घेऊन चाललेलो आहोत. अक्षरशः घामाघूम झालोय. हे बघा काजू पण पडलेत.
बायकोची हौस फणस खायची पण नवऱ्याला त्रास.
घरी घरी घरी.
हाऊस तरी पूर्ण करायची.
घाबरत नाही, अजिबात घाबरत नाही. डेंजर आहे, महा डेंजर पोरगी. ती घसरत घसरत येते. ते बघा.
हे काठी दे रे माझ्याकडे.
ए,
तिथून धरता नाही तर आपटेन ना ती.
हम्म खूप मेहनत करते. आज श्रेया बनवणार आहे पुलाव, व्हेज पुलाव. त्यामुळे तयारी चालू आहे तिची. आता भाजी कटिंग करते. त्यात दोघं घरातच, एवढं बाहेर मोकळी जागा आहे ती सोडून घरात खेळत बसले.
सुरुवात कोकणात आल्यावर घरे खायची. आता पाच दहा मिनिटात सर्व जमतीलच आणि फणस खातील. हे बघा भाऊ बहिणी किती उत्साहात.
हो, नंतर नंतर जेवताना का हे बघ, हे. हात मार, आय मार. खा खा खा, खा बोला.
काय करतात?
हे बसा ना, बसा.
काढून का
फणस कापाय.
सुरुवात कोकणात आल्यावर सुरुवात, यासाठीच आम्ही येतो.
हम्म खायची सुरुवात. कोकणचा मेवा, कोकणचा रानमेवा,
जे कोकणात राहत नाही त्यांना काही माहित नाही. जशी ही प्रतीक्षा.
चाफा फणस. खाय. इथे काका कापतायत आणि इथे लगेच हे खायलाच बसले.
हा.
काढता येणार ना?
पप्पा
दीदी मेहंदी दाखव.
आई लवकर ये.
हम्म अर्धी मेहंदी बाकी आहे. ही बघा अन्वी.
पडणार ते. हा हा हा.
अगं असं असं काढायचं.
काढून काढून टाक.
बस प्रतीक्षा. प्रतीक अन्वी
पाहिजे तुला फणस?
हे घे. नको तुला. चला सुरुवात. एक नंबर आहे, यासाठीच ते येतो आपण.
हे हाट्या नका फेकू, हाट्या मला हव्यात. इथे जमा करा हाट्या.
ए बोबड्या, ए काकी,
तू का नाही खात?
बिया खूप बारीक आहेत ना.
मग बस ना, मग तिथं घे ना एक
बस.
त्या बिया ना डाळी बिळी खाते,
खा डायरेक्ट बस.
बस ये बस.
डाळ पण चांगली लागते. डाळीत घालायला
हा डाईट ना.
मशेरी घ्या.
लग्नाला डॉक्टर शंभरचं लग्न
पत्रिका पत्रिका आली आहे का?
चौदा एप्रिल.
चौदा एप्रिल झालं.
हे चौदा एप्रिल, चौदा जुलै,
हा.
तेच म्हणते चौदा.
चौदा जुलै.
मस्त लागतं बाबा.
ए तुटतंय की नाही?
इकडे ना.
ए तुटतंय की नाही?
हो हो,
तोड तोड, खालून निघायचं सगळं.
दीदी काय करते? ए दीदी, ये बरोबर दे.
हात पाटला मला कंटाळा.
मस्त प्रतीक. बोल बोल श्रेया बोल.
हे नाही आता. जास्त गोड नाही,
श्रेया बोल ना.
जास्त गोड नाही.
श्रेया बोलते की हा फणस दुसरा उद्या फोडा, नाहीतर कोण जेवणार नाही.
थांब थांब, बी काढून देते तुला.
उद्या रात्री आपण एक फणस फोडून ठेवू, पाहुणे आले की समोसे
म्हणजे जेवणार नाही ना असे झाले.
नाही बरं ना.
त्यांचा पोट फणस खाऊनच भरला पाहिजे.
समोसे देतो मुंबईला, इथे पण देऊ.
जेवण का रोज जेवतो माणूस.
हम्म.
दीदी तुम्ही बंद केलं काय?
थांब थांब आता का.
अनोखा अजून एक ट्रेक. कोकणामध्ये गाडी चालवत आहे, गोव्यामध्ये, गोव्यामध्ये सिंधुदुर्ग मालवणात.
कोकण सिंधुदुर्ग मालवणात.
आणि अशा परिस्थितीत की पूर्ण घामाघूम, खूप कमी टायमात मार्केटला जायचं ठरलं. ते पण आमचे काजू विसरून आलेले दोन महारथी आमचे, त्यांच्यामुळे जायला लागलं. ठीक आहे, काय ना काय होत राहतं.
म्हणून आता हाताला पिशव्या धरून ठेवल्यात काजूच्या.
आता काजूची एवढी भीती झाली आहे की कुठे पिशवीच सोडत नाही आम्ही.
हम्म.
त्याची तयारी प्रतीक्षा स्वप्नील भट.
होणार. ए, ए, बघ, बघ, बघ.
घ्या घ्या घेतो.
हा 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 बाहेरच हो हा.
कोणती भाजी करताय? कोणती भाजी करताय?
ही भाजी याची वाटाणा मिक्स रस्सा भाजी, रस्सा वाडा.
हा, काजू पण टाकलेत काय?
काजू आहे, बदाम आहे, पिस्ता आहे. चला ओके. त्याचा त्याचा
तर आपले चाळीतले मंडळी पण आले. हे बघा चाळीतले मंडळी सर्वे. तर तयारी चालू आहे मस्त की बाहेर.
ती ना अहो उजेड आहे ना बाहेर, रात्रीच असतं ना तर ती लाईट चमक.
हॅलो, खाली ये रे. थांब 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 थांब. ए, तसं नको करू. ए, तसं नको नको नको.